नमस्कार. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका दिवाळी अगोदर किंवा दिवाळी नंतर होणार हे चर्चेत असताना नेमकं चित्र काय राहणार, इकडं सगळ्याचं लक्ष लागलं असून सगळ्यांनीच आपापल्या परीनं रॅल्या, बैठका, यात्रा सुरू केलेल्या आहेत. आणि यात्रा म्हणल्यानंतर हौसे गौसे नवसे सतरा आणि या सर्व गोष्टीचा विचार करत असताना आपण मराठवाड्याच्या विधानसभेचं काय चित्र होणार, तर प्रामुख्यानं 99% महायुती ही महायुती राहणार, महाविकास आघाडी ही महाविकास आघाडी राहणार, प्रचंड बंडखोरी होणार, ज्याच्यात हवा नाही ते सुद्धा तुतारी फुकायला तयार होणार, अशा प्रकारचं मराठवाड्याचं चित्र असून यावेळा मोठ्या प्रमाणात भविष्यकार, मीडिया, नंतर इमेज बिल्डिंग करणारे यांच्या मागे लोक लागलेले आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये कसं लढावं, चिन्ह काय असावं, कशा कशा पद्धतीनं करावं, पण एकंदरीत ज्या पद्धतीनं लोकसभेला जरांगे फॅक्टर, संविधान फॅक्टर आणि अल्पसंख्याक फॅक्टर ठरला तेवढा न ठरता महाराष्ट्राच्या राजकारणात किंवा मराठवाड्याच्या राजकारणात दोन माणसं धुमाकूळ घालत आहेत, ते म्हणजे राज ठाकरे आणि दुसरे म्हणजे प्रकाश आंबेडकर. की जरांगे हे उद्धव ठाकरे आणि शरद पवारचं पिल्लू आहे, अशा प्रकारचं मत राज ठाकरे ठिकठिकाणच्या सभेतून बोलत आहेत. त्याच प्रकारे ज्यांना लोकसभेला पडलं त्यांना पडलेल्याला दुःख नाही, पण विधानसभा पुन्हा निवडण्याच्या मानसिकतेत मोठ्या प्रमाणात मंडळी दिसून येत आहे. एकंदरीत मराठवाड्याचा विचार करत असताना संभाजीनगर असेल, लातूर असेल, नांदेड असेल, बीड असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, जालना असेल, सगळीकडे मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. आणि जरांगे पाटलाचा एवढा भाव वाढलाय, कदाचित ज्या पद्धतीनं अमित शहा यांना भेटणारे लोक कमी असतील, देवेंद्र फडणवीस यांना उमेदवारी मागणारे कमी असतील, पण जरांगे पाटलांना उमेदवारी मागणाऱ्याचं प्रमाण मात्र वाढत चाललेलं आहे. आणि जरांगे यांनी सांगितलं परवा की मला मराठवाड्यात जास्त अर्ज येतील असं वाटत होतं, पण मराठवाड्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे आग लागली मराठवाड्यात आणि हाय लागणार पश्चिम महाराष्ट्रात, अशा प्रकारचं चित्र असून सगळ्याचं लक्ष लागलेलं आहे. बहुतेक जण तिकीट कसं आपल्याला मिळेल, आपण कसे सरस आहोत, परस्पराचं चारित्र्य हनन कसं करता येईल, कसे माणसं फोडता येतील, यामध्ये सगळे जण मग्न असून मराठवाड्याच्या राजकारणामध्ये बोलत असताना आज मात्र ठामपणे ना महायुती सांगू शकते ना महाविकास आघाडी सांगू शकते की आम्हीच बाजी मारणार. पण एकंदरीत वेगवेगळ्या भविष्यकारांनी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्राची निवडणूक ही काटेची टक्कर राहणार. 10-5 आमदारामुळं सत्ता कुणाकडे जाणार, किंबहुना अपक्ष हेच किंगमेकर राहणार म्हटलं तर चुकीचं किंवा धाडसाचं ठरणार नाही. Marathwada Neta YouTube subscribe करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.